झाले त्या सर्व अर्थतज्ञांना एका अर्थतज्ञाचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब, त्या अर्थतज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशात जेवढे कृषी तज्ज्ञ झाले त्या सर्व कृषी तज्ज्ञांना ज्यांच्या शेतीच्या पॉलिसीचा अभ्यास केल्याशिवाय पुढे जाता येत नाही ते कृषी तज्ज्ञ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या देशामध्ये हजारो धर्मपंडित झाले, त्या धर्म धर्मपंडितांना जेवढे धर्मग्रंथ वाचले नाहीत, अगदी कुराण, बायबल, गीता हे ग्रंथ ज्यांनी कधी वाचले नाही त्या ग्रंथाचा अगदी बारकाईने अभ्यास करणारा धर्मपंडित म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. एवढेच नव्हे तर या देशामध्ये साडेसहा हजार जाती आहेत आणि त्याच्या हजारो प्रकारच्या पोटजाती आहेत, परंतु धनगराला धनगर समाजाचा, मराठ्यांना मराठा समाजाचा, आदिवाशांना आदिवासी समाजाचा आणि मुसलमानांना मुस्लिम समाजाचा, मातंग समाजाला मातंग समाजाचा जेवढा अभ्यास नाही तेवढा धर्मग्रंथाचा अभ्यास करणारे एकमेव भारतातले एकमेव असे पंडित म्हटलं तर ते फक्त आणि फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच आहेत. हे एवढ्या उंचीचे व्यक्तिमत्व आहे की ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीने त्यांना सिम्बॉल ऑफ the knowledge म्हणजे ज्ञानाचं प्रतीक ही पदवी बहाल केलेली भारत बाबासाहेब हे भारतातले एकमेव असे व्यक्ती आहेत. जग घडवणाऱ्या शंभर अलौकिक लोकांमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा चौथा क्रमांक लागतो आपल्या भारतामधून आणि या यादीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे चौथ्या क्रमांकाचे व्यक्ती ठरतात आणि ही बाब आपल्या प्रत्येक भारतीयांसाठी खूप अभिमानाची आहे. भारताचे संविधान बनवण्यात ज्यांचे मोलाचे योगदान आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अकरा भाषांचे ज्ञान, चौसष्ट विषयांचे ज्ञान होते. कोलंबिया युनिव्हर्सिटीत अर्थशास्त्राची जी पदवी आहे ती मिळवण्यासाठी आठ वर्षाचा कालावधी लागतो. ती मिळवण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फक्त दोन वर्ष आणि तीन महिने इतक्या कमी वेळात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती पदवी ग्र म्हणजे संपादन केली. जगातले एकमेव विद्वान ज्यांनी डॉक्टर ऑफ सायन्स ही पदवी मिळवली ते भारतातले सर्वात पहिले असे महापुरुष म्हणजे भारताच्या इतिहासातील कोहिनूर हिरा म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. बाबासाहेबांचे विचार व त्यांचे कार्य हे सर्व क्षेत्रात म्हणजे व्यापलेले आहे. फक्त त्यांनी महिलांसाठी किंवा पुरुषांसाठीच काम केलं नाही, तर त्यांनी भारतातील प्रत्येक व्यक्तीसाठी आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये काम केलेले असे ते महामानव आहे. सूर्य ज्याप्रमाणे आपला प्रकाश हा सर्वदूर पसरवतो. सूर्य ज्याप्रमाणे सर्वांना सारखा उजेड, सारखी उष्णता आणि सारखीच प्रेरणा देतो, त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी पण कसलाच भेदभाव न करता प्रत्येक समाजासाठी आपलं हे आयुष्याचं मोलाचं योगदान दिलेलं आहे. त्यामध्ये कुठलाच त्यांनी भेदभाव केलेला नाही. सूर्य ज्याप्रमाणे नदी, नाल्या, डोंगर, कपारी, बारीक चिरीक म्हणजे छिद्रामधून सुद्धा तो त्याचा उजेड देण्याचं काम करतो, तसंच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संपूर्ण आयुष्याचं योगदान हे आपल्या प्रत्येक भारतीयांसाठी दिलेलं आहे, हे आपण विसरता कामा नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन म्हणजे एक अथांग महासागर आहे. ज्ञानाचा असा महासागर की आपण तो एका नजरेच्या एका आवाक्यात त्याला आपण पाहूच शकत नाही. बाबासाहेब म्हणजे जीवनातील कोणत्याही एका पैलूचा जर बाबासाहेबांचा आपल्याला विचार करायचा असेल तर आपल्याला त्यांचा एक विचार म्हणजे एक मोठा ग्रंथच निर्माण होईल. कारण तोही असा एक ग्रंथ की आपण तो जितक्या वेळा वाचतो, म्हणजे आपण एक बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ हा वाचला म्हणजे तो आपल्याला एका याच्यात समजतो का? नाही. आपल्याला तो दरवर्षी वाचन करून, रिपीट करून त्याच्यातून नवीन नवीन विचार आपल्या समोर येत राहतात. तसाच बाबासाहेबांचा वि म्हणजे बाबासाहेब आपण जेव्हा वाचतो, लिहितो, ऐकतो तेव्हा तेव्हा बाबासाहेबांचे विचार हे आपल्याला प्रत्येक वेळेस त्याच्यातून नवीन काहीतरी उकल आपल्याला मिळत असते. आणि बाबासाहेबांचा वि आपण जित कितीही अभ्यास केला आणि एकदा जर मागे वळून पाहिलं बाबासाहेबांचा अभ्यास करताना तर आपल्याला असं जाणवते की आपण त्या महासागराच्या फक्त किनाऱ्यावर उभे आहोत. म्हणजे बाबासाहेबांचा आयुष्यातला जो हा जो अभ्यासाचा जो क्षेत्र होतं ते इतकं व्यापक होतं की आपण एका आयुष्यामध्ये बाबासाहेबांच्या जीवनाचं एकही पेज पूर्ण करू शकत नाही, इतकं बाबासाहेबांचं जीवन हे व्यापक होतं. संघर्षाचं जे त्यांनी आपल्या भारतीयांसाठी दिलेलं आहे आपल्या जीवनाचं योगदान. आपण जेव्हा केव्हा बाबासाहेब वाचतो, लिहितो तेव्हा बाबासाहेबांबद्दलचा आदर हा आपला अधिक द्विगुणित होत होत असतो. म्हणूनच असं वाटते की या जन्मी काय तर आपण हजारो जन्म जरी घेतले तरीही बाबासाहेबांच्या उपकाराची परतफेड आपण करू शकणार नाही. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि हे शिक्षण घेतल्यानंतर शिक्षण जो घेतो तो वाघिणीचं दूध आहे आणि ते पिल्यानंतर हा प्रत्येक माणूस गुरगुरल्याशिवाय राहत नाही. म्हणजे बाबासाहेबांचं एक एक कोटेशन असं आहे की आपण ते ऐकल्यानंतर आपल्या शरीरामध्ये एक वीज चमकल्यासारखी होते. म्हणजे बघा ना, बाबासाहेबांनी एक विचार असा जर पेरला तर अख्खा आयुष्य जो जो समाज हा मेलेल्या अवस्थेत पडलेला होता, ज्याला स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव नव्हती, पण बाबासाहेबांचा एक एक विचार इतका क्रांतिकारक होता की मेलेल्या मुर्द्यांमध्ये सुद्धा त्याने जाग आणली आणि क्रांतीची मशाल पेटवली. म्हणून आज आपले हे सुखाचे दिवस आपल्याला पाहायला मिळतात. परंतु त्या महामानवाने जेव्हा हे वाघिणीचं दूध पिलं आणि ते गुरगुरायला लागले तेव्हा त्यांना संघर्ष खूप सोपा नव्हता. म्हणजे एवढं आपल्याला वाटते आज आपण जे सुखाचे दिवस बघतो कारण की आपल्याला संघर्ष करावा नाही लागला म्हणून आपल्याला त्या गोष्टीची किंमत नाही. पण त्या महामानवाला शिक्षणासाठी काय हाल अपेष्टा, काय संघर्ष सहन करावा लागला हे मात्र आपण जेव्हा वाचतो तेव्हाच आपल्याला कळते. म्हणून वाचाल तर वाचाल ही जी म्हण आहे ही बाबासाहेबांनी आपल्या जीवनात साध सिद्ध करून दिली की तुम्ही जर वाचाल तरच तुम्ही वाचाल, नाही तर तुमचं जीवन हे मुर्द्यांपेक्षा काही कमी नाही. म्हणून आपल्याला भीमाईचा हा जो लेख होता, मीरा आत्याचा जो लाडका भाचा होता, बा रामजी पित्याचा हा जो मुलगा होता तो बा रामजी पित्याच्या शिस्तीत, भीमाईच्या लाडात, र, र मीरा आत्याच्या लाडा कौतुकात आणि रमाईच्या त्यागामध्ये भीमराव हा शिकत होता. आणि शिक्षण घेत असताना लहानपणापासूनच बाबासाहेबांवर जे मन जो संघर्ष त्यांना पाहावा लागला, जे विषमतेचे चटके त्यांना त्यांनी सहन केले, जे अपमानाचे घोट पचवत पचवत ते पुढे जात होते. आणि हा प्रवास एका दिवसाचा नव्हता, आयुष्यभर त्यांना तो खडतर प्रवास सहन करावा लागत होता. आणि अशा परिस्थितीत बाबासाहेब खचले नाही, बाबासाहेब थकले नाही आणि बाबासाहेब कोणाच्या म्हणजे कितीही त्यांनी बाबासाहेबांवर म्हणजे वाईट प्रवृत्तींचे जे लोक होते ते बाबासाहेबांवर खूप अत्याचार म्हणजे अन्याय करत होते, तरी बाबासाहेबांनी ते सगळं सहन करत करत ते पुढे गेले. कारण की त्यांच्यावर जो हा म्हणजे विषमतावादी ज्या गोष्टी त्यांच्यावर घडलेल्या होत्या, त्यांना जे पाहण्यात मिळत होत्या त्यांच्या जगण्यामध्ये, त्या विषमतावादाला जर दूर करायचं असेल तर मी शिकलं पाहिजे आणि माझ्या या शिक्षणाचा उपयोग माझ्या समाजासाठी झाला पाहिजे. आणि हे जे गुलामगिरी भारतीयांवर होती, म्हणजे भारतीयांवर म्हणजे भारतातील जे अस्पृश्य बहुजन दलित समाज होता यांच्यावर जी गुलामगिरी होती, त्या गुलामीच्या बेड्या मी तोडल्या तरच मी सुखाचा श्वास घेऊ शकेल अशी बाबासाहेबांनी मनोमन प्रतिज्ञा केली. आणि त्यासाठी त्यांनी हे पण ठरवलं की मला यासाठी या गुलामीच्या बेड्या तोडण्यासाठी मला कितीही संघर्ष करावा लागला तरी मी तो सहन करेल, पण माझ्या या अस्पृश्य बांधवांना मी समतेचे, न्यायाचे, हक्काचे जे अधिकार आहे ते मिळवून दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. त्यासाठी बाबासाहेब खंबीरपणे उभे होते. बाबासाहेब खंबीरपणे उभे होते आपल्या समाजासाठी, बाबासाहेब खंबीरपणे उभे होते आपल्या देशासाठी. आणि बघा, एक अस्पृश्य समाजातील एक मुलगा एका पेनाच्या टोकावर त्यांनी काय कमाल केली हे प्रत्येक भारतीयांसाठी सर्वज्ञात आहे. म्हणून आपल्याला आपल्या देशातील शोषित, पीडित, वंचित लोकांच्या समस्या जर सोडवायच्या असतील तर आपल्या सामाजिक कर्तव्यांना जास्त त्यांनी महत्त्व दिलं आणि त्या पाठोपाठ त्यांचे संसाराकडे जे दुर्लक्ष झालं त्यात रमाईचा किती त्याग आहे, रमाईने किती संघर्ष सोसला, रमाईवर किती किती म्हणजे आघात झाले ते आपल्याला सर्वश्रुत आपल्याला माहीत आहे की रमाईसुद्धा बाबासाहेबांच्या पाठीशी किती खंबीरपणे उभ्या होत्या.
आणि बाबासाहेब नेहमी म्हणत होते की शब्दांना जर कृतीची जोड नसेल तर शब्द ते निरर्थक ठरतात. जर आपण, मी आता खूप चांगलं बोलत आहे तुमच्यासमोर, तुम्हाला असं वाटत असेल की वाव काही छान बोलते ही मॅडम तर, पण जर मी माझ्या बोलणं माझ्या आचरणात नसेल तर त्या बोलण्याला काही अर्थ आहे का? मी जशी बोलते तशी जर मी वागत असेल तरच त्याला महत्त्व आहे. म्हणून बाबासाहेब म्हणतात की आपल्या विचारांना कृतीची जोड असली तरच ते महत्त्वाचे ठरतात. म्हणून बाबासाहेबांनी जे शिक्षण घेतलं ते शिक्षण फक्त स्वतःपुरतं घेतलं का? तर नाही. बाबासाहेबांनी फक्त पोपटपंची केला का शिक्षणाचा? तर नाही. बाबासाहेबांनी प्रत्येक विषयाचा सखोल असं ज्ञान घेतलं आणि त्या ज्ञानाच्या म्हणजे खोलापर्यंत जाऊन त्याने त्यातले बारकावे पाहिले की कुठल्या गोष्टीपासून माझ्या समाजाचा फायदा आहे, कुठल्या गोष्टींपासून माझ्या समाजाचं नुकसान आहे, कुठल्या गोष्टी माझ्या समाजासाठी घेतल्या पाहिजे आणि कुठल्या गोष्टी टाकाऊ गोष्टी आहेत त्या सोडून दिल्या पाहिजे. हे बाबासाहेबांनी बारकाईने अभ्यास करून आपल्या जीवनात ते उतरवलेलं आहे. बाबासाहेबांनी फक्त पदव्या स्वतःसाठी मिळवल्या काय? तर नाही. बाबासाहेबांनी ह्या फक्त भारतातच पदव्या मिळवल्या नाही, तर विदेशात जाऊन सुद्धा उच्च शिक्षण घेऊन बाबासाहेबांनी बारकाईने सगळ्या विषयांचा अभ्यास करून त्या अभ्यासाचं फल हे आपल्या समाजाच्या कामी यावं यासाठी त्यांनी ते म्हणजे आपल्या जीवनात अंगीकृत केलं की नाही, माझ्या समाजासाठी या शिक्षणाचा उपयोग झाला पाहिजे. नाहीतर बाबासाहेब बॅरिस्टर झाल्यानंतर ते कुठल्या पण एका ठिकाणी चांगला व्यवसाय करून खूप म्हणजे आज अंबानी अदानी ज्या प्रकारचं जीवन जगतात आहे सुखोपभोगाचं, तसं जीवन बाबासाहेब जगू शकले असते. पण बाबासाहेबांनी फक्त स्वतःचा विचार नाही केला. बाबासाहेबांनी तेव्हा जर स्वतःचा विचार केला असता तर आज तुमची माझी अवस्था काय असती हे कल्पना आपण केलेली तर आपल्याला समजेल की आज आपल्या आपली अवस्था काय असेल. आपल्या कमरेला झाडू असता आणि आपल्या तोंडाला गाडगं असतं आणि आपल्याला म्हणजे एक काठी असाय असेल हातात आणि त्याला घुंगरू. तुम्ही कल्पना करा, अशी जर परिस्थिती तुमच्यावर आली तर काय तुमच्या भावना आता होतील. कल्पना करा दोन सेकंदसाठी की खरंच आपल्या कमरेला झाडू आहे, आपल्या गळ्यात मडकं आहे आणि आपल्या हातात एक घुंगराची काठी आहे. ती काठी याच्यासाठी की तुम्ही जेव्हा चालणार तेव्हा त्या सवर्ण वर्गाला माहीत पडेल की अरे अस्पृश्य कोणीतरी येत आहे आणि याच्या सावलीचा सुद्धा आपल्याला विटाळ होतो, म्हणून याची सावली सुद्धा आपल्या अंगावर पडली नाही पाहिजे. म्हणून तेव्हाच्या काळात त्या समाजाला ऊन यायच्या आधीच गावात यायचं आणि ऊन जेव्हा निघून जाईल तेव्हा त्यांनी गावाच्या बाहेर जायचं. म्हणजे त्यांची जी उन्हाची जी सावली पडेल त्याच्यामुळे त्याची सावली समोरच्याच्या अंगावर पडणार नाही, इतकी दक्षता त्या काळामध्ये घेतल्या गेलेली होती. विचार करा, आज आपल्यावर जर तशी परिस्थिती असती तर जगू शकलो असतो काय आपण? आज आपल्यामध्ये हा जो स्वाभिमान निर्माण झालेला आहे तो फक्त त्या महामानवाची देण की आज आपण स्वाभिमानाने जगतो आहे. पण मला सांगा, सगळेच लोक स्वाभिमानाने जगतात का?
आज आपल्या म-, आपण स्वतःला एक प्रश्न विचारण्याची गरज आहे आजच्या काळामध्ये की प्रत्येकजण आपण खरंच स्वाभिमानाने जगतो का, की आपण कुठेतरी लाचार होतो, थोड्याशा आमिषाला आपण कुठेतरी बळी पडतो का? हा प्रश्न आपण स्वतःला विचारणं आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. कारण की बाबासाहेबांनी जो संघर्ष केला, बाबासाहेबांनी ज्या खस्ता खाल्ल्या, बाबासाहेबांनी पूर्ण आयुष्य आपल्यासाठी वेचलं, पण आपण जर त्याची परतफेड अशा म्हणजे, अ, दुसऱ्या कुठल्या तरी मार्गाने करत असू तर आपण खरंच कृतज्ञ आहात की कृतज्ञ आहात, हा विचार आज आपण आपला स्वतःचा करायला पाहिजे. आज म्हणजे मी आव्हान केल्यानंतर सुद्धा एकही पुरुष विहारात आलेला नाही, म्हणजे पुरुषांना धम्माची गरज नाही हे आपल्याला इथं समजते. म्हणजे आपलं एक चाक लंगडं नाही होणार का? विचार करा. महिलांनीच फक्त धम्माचा गाडा समोर ओढायचा आहे का? आ पुरुषांनी पण आपल्या घरी जाऊन आज ज्या महिला इथं आलेल्या आहेत, बाबासाहेबांनी तेव्हा सांगितलं होतं की पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून जर महिला येत असतील तर तेव्हाच्या कार्यकर्त्यांना बाबासाहेबांनी ठणकावून सांगितलं होतं की कार्यकर्ता वर्ग हा जो माझ्या कार्यक्रमाला येईल त्यांनी त्याच्यासोबत त्याची पत्नी हिला सुद्धा सोबत आणावंच लागेल. आता तुम्ही सुद्धा महिलांनी असा संकल्प करणं गरजेचं आहे की मी विहारात जाईल, मी माझ्या मुलांना आणि माझ्या नवऱ्याला सुद्धा विहारात घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. म्हणजे कसं, एका घरामध्ये आपण दोन व्यक्ती राहतो, दोघांची विचारसरणी सेम आहे का? नाही, प्रत्येकाची विचारसरणी वेगवेगळी असते. पण एकच व-, गोष्ट जर आपण दोघांनी एकाच वेळेस ऐकली तर त्याचे सकारात्मक परिणाम दोघांवर एकाच वेळेस होऊ शकतात ना, होऊ शकतात की नाही? मग आपण पण आपल्या घरच्या माणूस जसा आपल्याला कुठं पण जाण्यासाठी, अ, नाही तुला माझ्यासोबत इथं जावाच लागते, म्हणजे डेअरिंगच असते एक प्रकारची. पण मग बाबासाहेबांनी आपल्याला पण अधिकार दिलेले आहेत, आपण पण आपल्या अधिकाराचं थोडंसं पालन करावं. आपण पण आपल्या आईवडिलांना किंवा आपल्या, अ, मिस्टरांना म्हणावं की नाही नाही तुम्ही पण आमच्यासोबत कार्यक्रमाला चला. आज जुमडे भाऊंचं थोडंसं म्हणजे मी एक पर्सनली एक त्यांचं सांगेल की त्यांना माहीत पडलं की गौतम नगरमध्ये वंदनाताई भगत येत आहे, तर मी माझ्या पत्नीला सुद्धा सोबत घेऊन येतो. त्यांच्यासाठी एकदा साधुकार होऊ द्या. म्हणजे बघा, एक माणूस स्वतः जेव्हा विचार ऐकायला येतो तेव्हा तो आपल्या पत्नीला सुद्धा सोबत आणण्याचा एक स्वतःशी निश्चय करतो. मग आपलं पण एक कर्तव्य आहे ना, आपल्याला पण समाजाचं, आपण एकटाच गाळा नाही उचलू शकणार, आपल्याला आपल्यासोबत आपल्या पुरुषांना सुद्धा सोबत आणायचं आहे. म्हणून आता याच्यानंतर प्रत्येक महिला आपलं हे कर्तव्य पार पाडेल मी अशी आपल्याकडून अपेक्षा करते. थोडंसं विषयांतर झालेलं आहे पण ते महत्त्वाचं होतं. डॉक्टर बाबासाहेबांनी आपल्या विद्वत्तेच्या जोरावर अर्थशास्त्रज्ञ, कृषीशास्त्रज्ञ, मानववंशशास्त्रज्ञ, समाजशास्त्रज्ञ, कायदे पंडित, थोर विचारवंत, संशोधक, लेखक, पत्रकार, इतिहासकार, तत्वज्ञानी, संविधानाचे जनक, दलित आणि महिलांचे उद्धारकर्ते आणि बौद्ध साहित्याचे अभ्यासक, विज्ञानवादी, पहिले कायदेमंत्री, राजनीतितज्ञ, विज्ञानवादी, जलतज्ञ, समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्यायाचे पुरस्कर्ते इत्यादी सर्व क्षेत्रात बाबासाहेबांनी मोलाची कामगिरी केलेली आहे. बघा, आपण एक दोन जर पदव्या जर घेतल्या तर आपलं संपूर्ण आयुष्य त्यामध्ये जाते. बाबासाहेबांनी किती पदव्या घेतल्या आणि किती म्हणजे कठीण परिस्थितीमध्ये बाबासाहेबांनी ह्या पदव्या घेतल्या. आणि बाबासाहेब बाबासाहेबांनी देव नाकारला म्हणून बाकीचे लोक त्यांना असं म्हणू नाही शकत की बाबासाहेबांना कोणाचे तरी एक म्हणजे दैवी चमत्कार झाला की बाबासाहेबांनी एवढ्या डिग्र्या संपादन केल्या. कारण की बाबासाहेबांनी स्टार्टिंगला देव, धर्म सगळ्या गोष्टी नाकारल्या होत्या. बाबासाहेबांनी जेव्हा आपल्याला धम्म दिला तेव्हाच बाबासाहेबांनी बावीस प्रतिज्ञांमध्ये सगळ्या गोष्टींना लाथाडलेल्या आहे. ज्या गोष्टी आपल्या कामाच्या नाही त्या आपण टाकाऊ गोष्टी फेकून देणं गरजेचं आहे. म्हणून बाबासाहेबांवर कोणी असा आरोप केलेला नाही की बाबासाहेबांना हे कोणीतरी एक अलौकिक शक्ती कोणीतरी प्रदान केली म्हणून. हा म्हणजे बाबासाहेबांनी हे जे सगळं केलं हे स्वतःच्या स्वतःच्या विद्वत्तेच्या भरोशावर केलं, स्वतःच्या अभ्यासाच्या भरोशावर केलेलं आहे. आणि हा अलौकिक असा माणूस भारतामध्ये निर्माण होणं हे आमच्या भारतीयांसाठी किती अभिमानाची गोष्ट आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी असं कुठलंच क्षेत्र नाही की ज्या क्षेत्रामध्ये काम नाही केलेलं. म्हणजे एखाद्या माणसाला जर कुठला प्रॉब्लेम आला तर त्याला जर वाटलं की आता मला याच्यातून मार्ग काढायचा आहे तर मला कुठलं कोणाचं पुस्तक वाचावं लागेल, तर त्याच्या डोळ्यात लगेच बाबासाहेबांची प्रतिमा निर्माण होईल की नाही, बाबासाहेब एक असा महापुरुष आहे की प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन त्यांनी लिहून ठेवलेलं आहे आपल्या पुस्तकांमध्ये. फक्त आपल्याला काय करण्याची गरज आहे तर आपल्याला ते वाचावं लागणार आहे. आपण वाचलं तरच आपल्याला त्यातली माहिती होईल, आपोआप तर आपल्याला माहिती येणार नाही. आणि आमच्यासारखे लोक जेव्हा तुमच्यापर्यंत स्वतःहून पोहोचतात तर ते ऐकण्याची जरी आप-, जर आपली मनस्थिती मा-, मानसिकता नसेल तर मग याच्यापेक्षा जास्तीत जास्त दुर्दैव काय असू शकते विचार करा. हां, बाबासाहेब भारतात शिकले, विदेशात गेले, विदेशात त्यांनी काय काय खस्ता खाल्ल्या, तिथून आले, तिथून आल्यानंतर सुद्धा त्यांनी स्वतःच्या परिवारासाठी वेळ नाही दिला. त्यांनी आपापले आपले चार चार मुलं मातीमध्ये गाडताना पाहिले तरी त्यांनी आपल्या परिवारासाठी वेळ नाही दिला. कशासाठी? तर माझ्या मी मुलांचं जर म-, संगोप म्हणजे पाहत बसेल सुखसुविधा तर माझ्या या समाजाचं काय होईल. आणि आज आपल्याला हे सगळं आयतं ताट मिळालेलं आहे म्हणून आपण खातो आणि ढेकर सुद्धा देत नाही. म्हणजे किती कमालीची परिस्थिती आहे आपल्याकडे. हं, विचार करा की आज बाबासाहेब आपल्यामध्ये जर निर्माण झाले नसते तर खरंच आपला हा जो आज तरुण वर्ग, पुरुष मंडळी किंवा महिला ह्या खरंच सुखानं जगू शकल्या असत्या काय? जगू शकलो असतो का आपण? तर नाही. यासाठी बाबासाहेबांनी काय काय कष्ट उपसले? तर बाबासाहेबांनी बघा, बाबासाहेब भारताचा विकास व्हावा, भारतातील हे जे अस्पृश्य समाज आहे हे मा समाजाच्या प्रवाहात आले पाहिजे, प्रत्येकाच्या बरोबरीने त्यांना अधिकार मिळाले पाहिजे. म्हणून इंग्लंडला तीन गोलमेज परिषदा झाल्या. त्या गोलमेज परिषदांमध्ये एकोणीसशे तीसमध्ये पहिली गोलमेज परिषद झाली इंग्लंडला. त्याचा अध्यक्ष होते रॅमसे मॅकडोनाल्ड आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा एकोणीसशे तीसला नोव्हेंबरमध्ये पहिली गोलमेज परिषद झाली तर भारतातून अनेक लोकांना तिथं बोलावण्यात आलं होतं. पण त्या परिषदेला परिषदेला काँग्रेसची आता जी तथाकथित जी काँग्रेस आहे याचा कुठलाही म्हणजे कार्यकर्ता म्हणा का त्यांचे जे कोणी जे असतील मेन नेते ते तिथं गेलेले नव्हते, कारण की त्यांनी त्या परिषदेवर बहिष्कार टाकलेला होता. आणि त्या परिषदेला अस्पृश्यांचा एक म्हणजे प्रतिनिधी म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इंग्लंडमधून बोलावणं आलेलं होतं. आणि बाबासाहेबांनी इंग्लंडला जाऊन त्या इंग्लंडच्या भूमीत उभं राहून आपले अस्पृश्यांचे जे काही हाल आहेत ते तिथच्या इंग्रज म्हणजे त्या ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या समोर ठेवले आणि तिथं त्यांनी सांगितलं की तुमच्यामध्ये गुलामगिरीची प्र पद्धत आहे, पण तुमचा जो मालक आहे तो त्या गुलामाला हात तरी लावतो, पण आमची भारतातील अस्पृश्यांची अशी अवस्था आहे की आम्हाला स्पर्शसुद्धा, आमच्या स्पर्शाने सुद्धा त्यांना विटाळ होतो, आम्ही जमिनीवर चालूसुद्धा शकत नाही, आमचे पावलं जमिनीवर उमटले नाही पाहिजे म्हणून कमरेला मग झाडू आणि तोंडाला मडकं लावलेलं आहे. म्हणजे इतकी दयनीय अवस्था आहे की कुत्रे मांजरे पाणी पिऊ शकतात सार्वजनिक ठिकाणी, परंतु हा जो माणूस आहे या माणसाला पाणीसुद्धा पिण्याचा अधिकार नाही. ही सर्व घराणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेमध्ये मांडले. आणि त्यांच्याकडून बा बाबासाहेबांना अपेक्षा होती की तेव्हा ब्रिटिशांचं आपल्या भारतावर सत्ता होती, म्हणजे त्या आपल्या म्हणजे आपण तेव्हा त्यांचे गुलामच होतो, त्यांची जेव्हा आपल्या भारतात सत्ता होती तर त्यांच्याकडून आपल्याला काहीतरी अधिकार मिळाले पाहिजे अशी बाबासाहेबांना अपेक्षा होती, म्हणून बाबासाहेबांनी तिथं सांगितलं. पण एवढं सांगून बाबासाहेब तिथं चूप बसले नाही, तर बाबासाहेबांनी त्या इंग्रजांना ठणकावून सुद्धा सांगितलं की हे बघा, तुम्हाला जर वाट जरी वाटत असेल की भारतावर आमचं साम्राज्य आहे आणि भारतातला प्रत्येक माणूस आमचा गुलाम आहे आणि आमच्या मधातले जे मतभेद आहेत, सवर्ण आणि अस्पृश्य असे जे मतभेद आहेत, त्या मतभेदाचा तुम्ही जर फायदा घेत असाल तर हे आम्ही तुम्हाला कदापिही होऊ देणार नाही. असं बाबासाहेब कुठं सांगतात? त्या इंग्लंडच्याच मायभूमीत त्यांच्या देशात उभं राहून बाबासाहेब असं बोलतात. आणि भारताचे प्रतिनिधी म्हणून बाबासाहेब जेव्हा तिथं बोलतात, कारण की इंग्रजांनी बाबासाहेबांना आमंत्रण दिलेलं असते की बा तुम्ही इंग्लंडच्या गोलमेज परिषदेमध्ये या, मग बाबासाहेबांना बोलावलं तर बाबासाहेबांनी त्यांची हुजरेगिरी केली का? बाबासाहेबांनी त्यांची हुजरेगिरी केली का की बा तुम्ही मला बोलावल्यामुळे मी तुम्ही जे काही गलत काम करत असाल किंवा तुमचं काही चुकीचं जरी असेल तर मी त्याची वाहवा करेल म्हणून? तर नाही, बाबासाहेबांनी त्यांना ठणकावून सांगितलं की आमच्या भारतातले जे काही आमचे मतभेद असतील ते आम्ही आमच्या देश पातळीवर सोडवू, त्याच्यात तुम्हाला लुडबुड करण्याची गरज नाही. आणि आम्हा तुम जेव्हा तुमचं म्हणजे देशावर तुमचं साम्राज्य आहे तेव्हा पण आम्हाला कुठलेच अधिकार नाही, आमच्या अस्पृश्य समाजाला तेव्हाही कुठलेच अधिकार नाही आणि भारतात तर माझ्या समाजाला कुठले अधिकार नाहीत, पण तुम्ही असताना सुद्धा, तुमचं शासन असताना सुद्धा आम्हाला कुठलेच अधिकार नाहीत, तर तुम्हाला आमच्या भारतात राहण्याचा पण कुठलाच अधिकार नाही. जर आम्हाला आमचे हक्क अधिकार मिळत नसतील, आम्हाला माणसासारखं जर जगण्याचा अधिकार मिळत नसेल तर तुम्ही तुमचा बोऱ्या बिस्तारा बांधा आणि तुम्ही तुमच्या इथून भारतातून तुम्ही तुम्ही निघून जा, असं बाबासाहेबांनी गोलमेज परिषदेमध्ये ठणकावून सांगितलं. परंतु म्हणजे वेळ कशी असते, आता जे आपल्याला काँग्रेसबद्दल जे आपल्याला पुळका.